शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला धान पिकामध्ये फुटवा आणि खोडकिडीचं जर नियंत्रण करायचं असेल ना, तर मी जबरदस्त फॉर्म्युला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्याच्यामुळे काय होईल, आपल्या पिकामध्ये खोडकिडीवर आपल्याला नियंत्रण मिळेल आणि समोर जाऊन आपलं उत्पादन वाढेल आणि दुसरं म्हणजे आपल्या पिकामध्ये फुटवा सुद्धा वाढेल, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला प्रोडक्शन झालेलं चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, असा एक जबरदस्त खत व्यवस्थापन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे आपल्याला धान पिकामध्ये करायचं आहे. धान पिकामध्ये आपल्याला माहित आहे बऱ्याचदा काय होते ना, खोडकिडीचा प्रॉब्लेम होत असतो, म्हणजे खोडकिडीचा प्रादुर्भाव होत असतो, ज्याच्यामुळे समोर जाऊन आपलं प्रोडक्शन किंवा उत्पादन आपल्याला म्हणावं तसं होत नाही, आपलं ॲव्हरेज पडत असते, आपलं उत्पादन हे घटत असते. हे समस्या भरपूर शेतकऱ्यांना, धान शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पाहायला मिळते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धान पिकामध्ये फुटवा कमी असतो आणि फुटवा असला नाही तर तरी पण आपलं प्रोडक्शन हे कमी होत असते. या दोन्ही समस्यावर मात करण्यासाठी मी तुम्हाला आज एका व्हिडिओमध्ये खत व्यवस्थापन सांगतो. त्या खत व्यवस्थापनामुळे तुम्हाला या दोन्ही गोष्टीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल आणि तुमचं उत्पन्न हे खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला आलेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे ना, हा झटपट व्हिडिओ मी तुम्हाला संपवतो, कारण इन्फॉर्मेशन एवढी महत्त्वाची आहे जे प्रत्येक शेतकऱ्याला मला वाटतं की कामातच नक्की येणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या पेज लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या पेजवर डेली येत असतात. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या वेळेस आपण आपलं धान पिकाची लागवड करत असतो ना, लागवड झाल्यानंतर जेव्हा आपलं धान पीक स्टेबल होत असते, म्हणजे जे काही आपण 10, 15, 20 दिवस पकडून चाला, त्याच्यानंतर आपण तिकडे खत व्यवस्थापन करत असतो. त्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला 1-2 प्रोडक्ट वापरायचे आहे, ज्याचं सगळ्यात पहिलं नाव आहे सुपरसोनिक. शेतकरी मित्रांनो, सुपरसोनिक या प्रोडक्टमध्ये आपल्याला प्लांट एक्स्ट्रॅक्ट पाहायला मिळते आणि हे एकदम ऑर्गॅनिक प्रोडक्ट म्हणजे म्हणता येईल आपल्याला. आणि याचा वापर आपण शक्यतो धान पिकामध्ये खोडकिडीचा नियंत्रणासाठी किंवा जे काही आणखी दुसरे कीटक आपल्या जमिनीमध्ये असतात ना, त्याच्या नियंत्रणासाठी आपण करत असतो. म्हणून आपल्याला सुद्धा इकडे सुपरसोनिकचा वापर करायचा आहे. सुपरसोनिकचा वापर करत असताना आपल्याला काय करायचं आहे, प्रति एकरच्या हिशोबाने आपल्याला 4 किलो या प्रमाणात आपल्याला तिकडे सुपरसोनिक जे काही आपण खत व्यवस्थापन करत आहोत त्याची आपल्याला एक बॅग घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला 4 किलो हा सुपरसोनिक मिक्स करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सुपरसोनिकचा आपल्याला फायदा असा होईल की जे काही आपल्या जमिनीमध्ये अडींचे कोश आहे किंवा अडींचे पतंग आहे किंवा समोर जाऊन जो आपल्या पिकामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव वगैरे होत असतो ना, तो आपल्या पिकामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळणार नाही. म्हणजे आपल्याला त्या गोष्टी आपल्याला थांबवता येईल. आणि जर त्या गोष्टी थांबल्या तर तुम्हाला माहित आहे की जर आपल्या पिकामध्ये खोडकिडी आलीच नाही तर आपलं प्रोडक्शन हमखास आपल्याला वाढलेलं पाहायला मिळेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये 4 किलो मिस्टर राजा सुद्धा टाकायचा आहे. आता मिस्टर राजा का? शेतकरी मित्रांनो, याचा आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे खत व्यवस्थापनाचे, तुम्ही बघितले असेल तर तुम्हाला तिकडे मी मिस्टर राजाबद्दल चांगलं डीपली डिटेलमध्ये सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, मिस्टर राजा आपल्याला इकडे 4 किलो जर टाकला ना, काय होईल, आपल्या धान पिकामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होईल.
आणि फुटवा झाला तर हमखास आपलं समोर जाऊन उत्पादन वाढेल. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे ना, जे काही आपण खत व्यवस्थापन धान पिकामध्ये 20 दिवसानंतर करणार आहोत त्यामध्ये एकरच्या हिशोबानं 4 किलो Super Sonic आणि 4 किलो मिस्टर राजाचा तिकडे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एवढं जरी खत व्यवस्थापन जर आपल्या धान पिकाला सुरुवातीच्या वेळेस जर दिलं ना, म्हणजे बेसल डोस मध्ये दिलं ना, तर तुम्हाला हमखास धानाचं उत्पन्न समोर जाऊन चांगलं झालेलं पाहायला मिळेल. कारण यामध्ये काय होईल, तुमच्या अळीवरही नियंत्रण मिळेल आणि तुमच्या पिकामध्ये फुटवा खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि फुटवा चांगल्या पद्धतीने होईल, त्यामध्ये ग्रीनरी चांगल्या पद्धतीने राहील, झाडाचा ओव्हरऑल डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होईल आणि झाडामध्ये जे काही कल्ल्या म्हणतो आपण, जे काही ओंब्या म्हणतो ते चांगल्या लागतील आणि आपलं प्रोडक्शन हमखास चांगलं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा खत व्यवस्थापन तुम्ही करून बघा, तुम्हाला 100% चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आणि धान पिकाच्या व्यवस्थापनासाठी आपल्या पेजला एक नक्कीच सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण या पेजवर तुम्हाला धान, सोयाबीन, कापूस झालं, तूर झालं, याचे सगळे व्यवस्थापनाचे व्हिडिओ आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.